कागल तालुक्यातील काळम्मा belewadi ek gaav ek ganpati परंपरेने एकोपा टिकवलाय. निवडणुकीपुरते राजकारण आणि इतरवेळी समाजकारण असं वेगळेपण गावानं जपून ठेवलंय. युवा कार्यकर्ते, पहिले लोकनियुक्त सरपंच कैलासवासी सागर पाटील यांनी दोन हजार सहा मध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना केली. काळम्मा देवीच्या नावावरून बेलेवाडीला काळम्मा belewadi नाव पडल्याचं चर्चेत आहे. दरवर्षी गणेशोत्सवामध्ये मंडळाकडून विविध उपक्रम, स्पर्धा, सामाजिक उपक्रम, महाप्रसादाचे आयोजन केले जाते. प्रचंड ईर्ष्या आणि गटातटाचे राजकारण असूनही ek gaav ek ganpati ही संकल्पना राबवली. दुर्दैवानं कोरोनाच्या काळात सागर पाटील सारखा उमदा तरुण काळाच्या पडद्याआड झाला. मात्र त्यांनी केलेले काम आजही बेलेवाडीकरांच्या स्मरणात आहे. त्यांचे अपूर्ण कार्य या मंडळाचे सर्व कार्यकर्ते मनापासून करत आहेत.
नमस्कार, माझं नाव हरीश आनंदा पाटील. सदा हसन कला क्रीडा मंडळ सांस्कृतिक मंडळ belewadi काळम्मा संचलित सार्वजनिक गणेश मंडळ यांच्यामार्फत आम्ही दरवर्षी ek gaav ek ganpati असा उपक्रम राबवत असतो. दरवर्षी आम्ही ह्या दहा दिवसाच्या उपक्रमामध्ये सामाजिक प्रबोधनात्मक व्याख्यान असू दे किंवा एखादा सोंगी भजनाचा कार्यक्रम असू दे, शाहीर असो, महाप्रसाद या माध्यमातून लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करीत असतो. त्याचबरोबर लहान विद्यार्थ्यांसाठी आम्ही वेगवेगळ्या मनोरंजनात्मक स्पर्धा घेतो आहे, त्यांना पोस्टर स्पर्धा वगैरे आयोजित करतो, जेणेकरून त्यांच्याकडून लोकांच्यामध्ये सामाजिक संदेश जावा हा आमचा हेतू असतो. त्याचबरोबर मंडळ नेहमी आमचं की आमच्या कार्य कार्यक्रमाच्या मार्फत समाजामध्ये सामाजिक प्रबोधन, सामाजिक एकता, सामाजिक स्वच्छता यासारखे सामाजिक उपक्रम राबवावेत यासाठी मंडळ नेहमी प्रयत्नशील असते. त्याचबरोबर मंडळाच्या मार्फत रक्तदान शिबिर घेऊन जास्तीत जास्त लोकांना रक्तदान करण्यासाठी प्रोत्साहनसुद्धा करीत असतं. आणि हे मंडळ नेहमी गणेश उत्सवासाठी मर्यादित नाही, तर गावासाठी कोणतेही सामाजिक उपक्रम असतील तर त्या सर्व उपक्रमामध्ये हे मंडळ नेहमी कार्यरत असतं.
नमस्कार, मी उपाध्यक्ष सदासन कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ belewadi काळम्मा.
सांग की.
नाव विठ्ठल पांडुरंग पाटील.
हां, सांगा की, बोला की मंडळाविषयी.
मंडळाचं सांगायचं झालं तर कागल तालुक्यातील राजकारणात चार गट आहेत, पण चार गटात belewadi काळम्मा गाव हे अतिशय वेगळ्या पद्धतीचं आहे. या गावात इतर राजकारण सोडून इतर सगळ्या कार्यक्रमात गटतट विसरून सगळी लोक एकत्र येतात. सुखादुखाचं असू दे, कसलंही असू दे, इथं सगळी एकोप्याने नांदतात.
मंडळाविषयी बोला की थोडं.
आमचे मंडळ कैलासवासी सागरदादा पाटील यांनी दोन हजार सातला सहाला स्थापन केले.
हं.